हा, नमस्कार.
मी महेश जाधव, शिरूर तालुका राष्ट्रवादी युवक उपाध्यक्ष. आज जी प्रस्थापितांच्या विरोधात जी लोकांनी निवडून दिलेला आहे ती निलेश लंकेसारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी निवडून दिलेला आहे. एक सर्वसामान्यांची ताकद आहे, लोकांचा यांचा विश्वास होता की हा माणूस आपल्यासाठी काहीतरी बदल करू शकतो. नगर दक्षिणची जी गुंडगिरी आहे ती मोडून काढण्याचं लोकांनी यांच्यात पाहिलं होतं. त्यामुळे एक सर्वसामान्य माणसाला एवढा भरगच्च मतांनी निवडून दिलेला आहे. आणि पूर्ण ह्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ह्यांनी जी देवळं पाडली, सर्वसामान्यांची कुटुंब उद्ध्वस्त करण्याची कामं केलेली आहे. पूर्ण नगर दक्षिणमध्ये फक्त पारनेरमध्येच अतिक्रमण होतं का? पण नाही, सुडाचं राजकारण. ह्यांना पराजय दिसल्यामुळे ह्यांनी हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. देव मंदिरं पाडली, सामाजिक भावना दुखावल्या लोकांच्या. हा देव मंदिर काय असं कुणी वैयक्तिक ह्याच्यासाठी केलेलं नव्हतं. हा लोकांच्या भावना असतात त्यासोबत, ते सुद्धा पाडण्याचं काम यांनी केलेलं आहे. पण सर्वसामान्य जनतेने मतदानातून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि लंके साहेबांचा विजय हा प्रचंड बहुमतान झालेला आहे.
आपण जर पाहिलं, प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि निलेश लंके या ठिकाणी बाहेर आलेले आहेत आता. आपण जर पाहिलं, हजारोच्या संख्येने या ठिकाणी निलेश लंके यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला जमलेले दिसत आहेत आणि त्यांच्या नेमकी मनातल्या भावना काय आहेत किंवा त्यांना आता कुठली विकास कामं नेत्यांकडून मागणार ते आता जाणून घेणं गरजेचं आहे. काय वाटतं तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीबद्दल, काय सांगाल?
लंके.
या विजयाबद्दल काय सांगाल?
लंके साहेबच पाहिजे आपल्याला.
काय वाटतं तुम्हाला?
हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. नगर दक्षिणच्या सर्व मतदारांचं निलेश लंके साहेबांच्या वतीनं जाहीर आभार आणि अशीच वाटचाल यापुढेही चालू राहणार आहे. सर्व तळागाळातल्या, ग्रामीण भागातल्या, शहरातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी निलेश लंके साहेबांना भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल त्यांचं सर्वांचं अभिनंदन.
काय वाटतं तुम्हाला या निकालाबद्दल, काय सांगाल?
पैशाचा माज लय चालत नाही, पैशाचा माज लय चालत नाही.
आता आपण जर पाहिलं, सुपा MIDC मध्ये, नगर जिल्ह्यामध्ये फक्त काय सुपा MIDCचं अतिक्रमण होतं का, असं अनेकांचं म्हणणं होतं.
अतिक्रमण.
नेमकी मग सुपा MIDCचं किंवा निलेश लंकेंचं ऑफिस जमीन उद्ध्वस्त करणं जे केलं गेलं ते जाणीवपूर्वक केलं गेलं असं अनेकांचं म्हणणं आहे. काय वाटतं?
आता हे केलं ना, त्यांना माहित होतं ना आम्ही येणार नाही निवडून. आता त्यांचे काही चाळे करू राहिले ना ते, हा? आता ते त्यांचे चाळे त्यांना काहीतरी पाहिजे ना.
आहे का नाही? नुसतं पैसे असो माझं मत नाही ना, गरीबाचा विजय असतो.
म्हणजे इथं तुमचं म्हणणं आहे की बाबा ही लढाई आहे सामान्यांनी हातात घेतलेली लढाई होती.
सामान्य सामान्य दैवत दैवत निलेश लंके साहेब.
काय वाटतं तुम्हाला? या या
सर्वसामान्य माणसांचा.
ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने घेतली होती हातामध्ये आणि निलेश लंके सारखा देव माणूस या जनतेला मिळाला आणि एक 50 वर्षाचं साम्राज्य नगर जिल्ह्यात एक भाजवलं. 50 वर्षाच्या साम्राज्य हुकुमशाहीला निलेश लंके साहेबांनी नेस्तनाबूत केलं. असा हा देव माणूस निलेश लंके प्रत्येक गोरगरीब जनतेचा ताईत आहे. असा निलेश लंके एकदा या नगर जिल्ह्याला खासदार मिळाला. हे नगर जनतेचं आभार मानावं लागेल. अशा देवमाणसाला आपण सगळ्यांनी निवडून दिलं.
आता काय वाटतं, नगर दक्षिणचा जो काही सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, एक तर पाटपाणी, नगर शहराचा विकास हा जाणीवपूर्वक रोखला गेला असं अनेकांचं म्हणणं आहे, किंवा नगर सुपा MIDC जी डेव्हलप झाली तशा पद्धतीने नगरची MIDC का डेव्हलप झाली नाही किंवा होऊ दिली गेली नाही? काय वाटतं, नगरमध्ये आता IT sector येणार का किंवा नगर दक्षिणला पाटपाणी येणार का? काय सांगाल?
नाही, नगर MIDC जर सांगायचं झालं तर 50 वर्ष यांची सत्ता होता. यांनी सगळीकडे म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये काम रोखवणं वगैरे सगळं यांनी 50 वर्ष निलेश लंके साहेबांनी जसं सुपा MIDCचं हे केलं, एकदम म्हणजे पुढे सुमायडीसी सुपीक म्हणजे एकदम त्याला हे केलं, त्याप्रमाणे कर्जत असेल, जामखेड असेल, शेवगाव पाथर्डी असेल, श्रीगोंदा असेल, परत राहुरी असेल, या ठिकाणी लंके साहेब प्रत्येक तालुक्यासाठी MIDC आणेल आणि बेरोजगार तरुण असेल त्या तरुणाला हाताला रोजगार मिळेल. हे पण नेत्यांच्या म्हणजे देण्यात ते गोरगरिबांची सेवा हाच त्यांचा, कोणत्याही गोरगरिबाच्या मुलांना हाताला काम मिळायला पाहिजे त्यांचं पहिलं उद्दिष्ट, आणि जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, दक्षिण नगरचा विकास झाला पाहिजे, हे नेत्यांचं परिवर्तन झालं पाहिजे आणि
काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं नगर दक्षिण बद्दल? काय आता निलेश लंके निवडून आले तर आता काय?
अहो, नगर दक्षिण मध्ये तुम्हाला सांगतो 101% परिवर्तन हे होणारच. जे काय चालले होते हुकुमशाही, हुकुमशाही दादागिरी हे सगळं संपुष्टात आलेले आहे.
प्रत्येक प्रत्येक तालुक्यात MIDC होणार.
आता निलेश लंके साहेब हे खासदार झालेले आहेत, परंतु याचा अर्थ असा सर्वसाधारण गोरगरिबांना न्याय मिळणार आहे आणि शेतकरी वर्गांना न्याय मिळणार आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी वर्गांना, शेतकरी जे बांधव आहे त्यांना खऱ्या अर्थाने आज निलेश लंके साहेब निवडून आलेले आहेत, याचा नक्कीच फायदा होणार आहे.
आता आपण जर पाहिलं ही लढाई खरं तर प्रस्थापित एक विखे गटात होते सगळेच प्रस्थापित नगर दक्षिणचे, आणि सामान्यांनी जी लढाई हातात घेतली आणि निलेश लंकेंचा विजय हा खरं तर सामान्य लोकांनी केलेला विजय आहे, याच्याबद्दल तुम्ही काय म्हणला? असं अनेक जणांचं म्हणणं आहे.
नाही नाही, हे सर्वसामान्यांचंच हे श्रेय आहे. आणि पैसा म्हणून काय सर्व कोणी पैशाकडे बघत नाही. जो माणूस एकनिष्ठ आहे तो एकनिष्ठच राहणार. आणि त्याच्यातून आहे ना सर्वांचा विकास. आणि लंके साहेबांनी सांगितलंय प्रत्येक तालुक्यामध्ये
ही निवडणूक सर्वसाधारण.
MIDC ही उभारणार म्हणजे उभारणार, आणि त्यांचा जो शब्द तो खरं करून दाखवणार. आणि पाण्याचा प्रश्न आहे तर पाण्याचा प्रश्न हा 100% सोडून 5 वर्षात नाही 4 वर्षात तुम्ही फक्त एवढं वाट बघा की हा प्रश्न 100% सुटणार म्हणजे सुटणार.
गोरगरीब जनतेचे यांना सर्व प्रश्न सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार निलेश लंके साहेब.
आता आपण पाहिलं, निलेश लंकेंचा एक डायलॉग सध्या चर्चेचा विषय ठरतोय. मी पुन्हा रिपीट करीत नाही. मी एकदा एखादी निवडणूक लढवली की पुन्हा रिपीट करीत नाही.
बरोबर आहे. निलेश लंके साहेबांचा ग्रामपंचायत सदस्य असू, ग्रामपंचायत सरपंच असू, पंचायत समिती असू, जिल्हा परिषद असू आणि आपलं आमदारकीच्या विधानसभा असू, आता लोकसभा असू, परंतु हे सर्वसाधारण लंके साहेब परंतु दुसऱ्यांदा निवडणूक लढत नाही. हा क्लँक किलर हे निलेश लंके साहेबच.